Shri Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत 2026 मध्ये कोणत्या राशीच्या व्यक्तींच्या हाताला लागणारे हळद, त्यांचे अंग होणारे हळदीने पिवळे. म्हणजेच काय की 2026 मध्ये कोणत्या अशा राशी आहेत त्यांच्या राशींचे लग्न जमणार आहेत. मित्रांनो, 2026 या वर्षात तुम्हाला अनेक चांगले प्रसंग हे अनुभवायला येणार आहेत. त्यातले कोणत्या अशा राशी आहेत ज्या राशींची लग्न येणाऱ्या 2026 मध्ये होणार आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. मित्रांनो, हा कार्यक्रम जन्मरास चंद्रराशीवर अवलंबून आहे, त्यामुळे कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर त्यांनी आपली पत्रिका जरूर दाखवावी. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपले जे मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण बघणार आहोत बघा की 2026 या वर्षात कोणत्या अशा 7 राशी आहेत त्या 7 राशींची होणार आहेत लग्न, म्हणजे त्यांचे हात होणारे पिवळे. मित्रांनो, त्यातली आत्ता बघा की येणारा जो 2026 या वर्षात लग्न जर योग जुळून यायचे असतील तर तुमच्या 7व्या घरात गुरु बृहस्पती म्हणजेच काय गुरुग्रह पाहिजे, त्याचप्रमाणे शनिदेवाची कृपा तुमच्यावर पाहिजे. आणि अशा कोणत्या राशी आहेत की त्या राशीवर या दोन्ही ग्रहांची कृपा येणाऱ्या 2026 या काळात होणार आहे. त्यातली पहिली अशी रास आहे ती रास म्हणजे बघा मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींना येणाऱ्या 2026 मध्ये लग्न जमण्याची दाट शक्यता आहे. त्यांचे लग्न जमण्याचे योग चांगले आहेत. ते मित्रांनो बघा की 31 ऑक्टोबर नंतर 2026, 31 ऑक्टोबर 2026 नंतर त्यांचे लग्नाचे योग आहेत. मित्रांनो, 7व्या घरात तुमच्या गुरु बृहस्पती आणि शनी महाराजांची कृपा असल्यामुळे येणाऱ्या 2026 मध्ये तुमचं लग्न होण्याची दाट शक्यता आहे. तुमच्या हाताला हळद लागण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर बघा मित्रांनो की दुसरी अशी महत्त्वाची रास आहे ती म्हणजे कर्क रास. कर्क राशीला सुद्धा 2026 मध्ये लग्नाचे योग चांगले आहेत. मित्रांनो की बघा की मे 2026 नंतर कर्क राशीच्या जे लोक आहेत, कर्क राशीच्या व्यक्ती आहेत त्यांचे लग्नाचे योग आहेत ते पण ते आहेत म्हणजे मे 2026 नंतर तुम्हाला शनी महाराज आणि गुरुग्रहाची कृपा प्राप्त होणार असल्यामुळे तुमचे लग्नाचे योग आलेले आहेत. मित्रांनो बघा की गुरुग्रहाच्या आशीर्वादामुळे तुमच्या परिवारात चांगलं, कुटुंबातील चांगलं वातावरण निर्माण होत असतं. त्याचप्रमाणे बघा गुरुग्रहाच्या आशीर्वादामुळे कुटुंबातील जी समस्या आहे ती समस्या सुटण्याचा मार्ग मोकळा होत असतो. म्हणजेच काय मित्रांनो, येणाऱ्या 2026 मध्ये तुमचं लग्न जमण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची रास म्हणजे तिसरी महत्त्वाची रास म्हणजे सिंह रास. सिंह राशीच्या व्यक्तींना सुद्धा येणाऱ्या 2026 मध्ये त्यांच्या हाताला हळद लागणार आहे. सात गुरुग्रह आणि शनी महाराजांच्या आशीर्वादामुळे तुमचेही लग्न जमण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, ऑगस्ट किंवा ऑक्टोबर 2026 नंतर तुमच्या लग्नाचे योग चांगले आलेले आहेत. त्यानंतर आपण बघणार आहोत मित्रांनो की चौथी महत्त्वाची रास म्हणजे कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींना सुद्धा येणाऱ्या 2026 मध्ये लग्नाचे चांगले योग आहेत. मित्रांनो, गुरुग्रह आणि शनिग्रहाच्या आशीर्वादामुळे तुमचे लग्नाचे योग आलेले आहेत. त्यानंतर पाचवी महत्त्वाची रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींना सुद्धा येणारा जो 2026 या वर्षात त्यांच्या हाताला हळद लागणार आहे आणि त्यांचे लग्नाचे योग आलेले आहेत. मित्रांनो, ज्या ठिकाणी तुमचं जमलेलं असेल त्या ठिकाणी तुम्हाला चांगलं लग्न होण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे एखादं चांगलं स्थळ तुम्हाला येऊ शकतं. मित्रांनो बघा की सातव्या घरात तुमचा गुरुग्रहाचा प्रभाव आहे आणि तिसऱ्या घरात शनिग्रहाचा प्रभाव असल्यामुळे येणाऱ्या काळात तुमचं लग्न होण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतरची सहावी महत्त्वाची रास आहे मकर रास. मित्रांनो, मकर राशीच्या व्यक्तींना येणारा 2026 हे वर्ष अतिशय चांगला असणार आहे. तुमच्या मनातील अनेक चांगल्या गोष्टी घडणार आहेत. साडेसातीही तुमची संपलेली आहे. तुमच्या परिश्रमाच्या जोरावर, पराक्रमाच्या जोरावर तुम्ही चांगलं काम करणार आहात. त्याचप्रमाणे 2026 नंतर मे महिन्यानंतर तुमचे लग्नाचे दाट योग आहेत. मित्रांनो, तुमच्या हाताला हळद लागणार आहे म्हणजेच काय की लग्नाचे योग तुमचे चांगले आहेत. मकर राशीचे व्यक्ती अतिशय चांगल्या आणि पराक्रमी असतात, कष्टाळू असतात. त्यांना 2026 हे वर्ष अतिशय सुंदर आणि चांगलं जाणार आहे. त्यानंतर आपण सातवी आणि खूप महत्त्वाची रास बघणार आहोत, कुंभ रास. कुंभ राशीचे व्यक्ती या अतिशय कष्टाळू आणि प्रामाणिक असतात. साडेसाती ही तुमची उतरते आणि उतरती साडेसाती ही चांगलं फळ देऊन जात असते. मित्रांनो, 2026 या वर्षात तुमच्या हाताला सुद्धा हळद लागण्याची चांगले योग आहेत. मित्रांनो, मार्च महिन्यानंतर, मार्च 2026 नंतर लग्नाचे योग तुमचे चांगले आहेत. कुंभ राशीच्या व्यक्तींनी अनेक काळ सहन साडेसातीचा प्रभाव सहन केला असेल, परंतु साडेसाती जेव्हा उतरत जाते त्यावेळेस चांगले फळ तुम्हाला मिळत असतं. म्हणजेच मित्रांनो बघा की येणारा काळात 2026मध्ये तुमचे लग्नाचे दाट शक्यता आहे, चांगले योग तुमचे येणार आहे. तरी तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुमची पत्रिका नक्कीच दाखवून घ्या, कारण की हा जो कार्यक्रम आहे तो जन्मरास चंद्रराशीवर अवलंबून आहे. सर्व काही जे आहे प्रेडिक्शन ते पूर्णपणे तुम्हाला सर्व लोकांना तंतोतंत लागू होईल असे नाही. परंतु मित्रांनो, जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही नक्कीच तुमची पत्रिका दाखवून घ्या. पत्रिकेमध्ये काही प्रॉब्लेम आहे, काही दोष आहे तर ह्याच्यावर त्याचं निवारण नक्की करा. आणि येणारा जो 2026 हे वर्ष आहे या 7 राशींसाठी अतिशय प्रभावी आहे लग्नासाठी. इतर राशींची सुद्धा लग्न होणारच आहे, परंतु या 7 राशींचा चांगला चान्स मित्रांनो आहे लग्न होण्याचा. त्यातली पहिली रास आपण बघितली मिथुन रास, नंतरची रास बघितली कर्क रास, नंतर सिंह रास, चौथी रास आपण बघितली कन्या रास, त्यानंतर बघितली वृश्चिक रास आणि सहावी रास आपण बघितली मकर रास, सातवी रास कुंभ रास. मित्रांनो, या साती राशींच्या हाताला हळद लागणार आहे. मित्रांनो, चांगले योग तुमचे आहे, त्यावर तुम्हाला काही उपाय देखील करायचे आहे. मित्रांनो, जमलं तर तुम्ही गुरुवारचा उपवास करा, त्याचप्रमाणे शनी महाराजांना काय ते व तेल अर्पण करा. त्याचप्रमाणे सातव्या घरात तुमचा जो स्वामी असेल, त्याचं चंद्र असेल किंवा शनी असेल, गुरु असेल, या ज्या ग्रह आहेत त्यांचा तुम्ही मंत्र उच्चार नक्कीच करा. त्याचप्रमाणे गुरुवारचा उपवास नक्की करायला विसरू नका. मित्रांनो, गुरुवारचा जर तुम्ही उपवास केला तर नक्कीच तुम्हाला फळ त्याचं मिळणार आहे. मित्रांनो, हे बघा की 2026 हे वर्ष या 7 राशींसाठी फार महत्त्वाचं असणार आहे. मित्रांनो, अनेक प्रकारच्या अडचणी तुमच्या लग्नात येत असतील, त्या अडचणी तुमच्या आता दूर होणार आहेत. तुम्हाला गुरुग्रहाचं आणि शनिग्रहाचं पाठबळ तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या 7व्या आणि 3ऱ्या घरात गुरु आणि शनी असल्यामुळे या 7 राशींना चांगल्या प्रकारे त्यांचा प्रभाव होणार आहे, त्यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे आणि तुमच्या ज्या अडचणी होत्या, लग्नाच्या अडचणी होत्या, त्या लग्नाच्या अडचणी ह्या दूर होणार आहेत. मित्रांनो, येणारा काळ हा तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. मित्रांनो, बघा की आपण जे भविष्य सांगत असतो किंवा आपण जे प्रेडिक्शन करत असतो ते प्रत्येक व्यक्तीला हे तंतोतंत लागू होईल असे नाही. त्यामुळे आपण जे काही तुम्हाला अडचणी असतील, तुमच्या अडचणी ह्या सोडवायच्या असतील तर तुम्ही स्वतःची पत्रिका चांगल्या पत्रिका दाखवून घ्या आणि त्यावर उपाय नक्कीच करत जा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुम्ही कुठल्या गावातनं, कुठल्या शहरातनं हा व्हिडिओ बघत आहात हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचप्रमाणे तुमची रास कोणती आहे हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की करा आणि हाईप बटन दाबायला विसरू नका. मित्रांनो, एक नवीन हाईप बटन आलं आहे ते सुद्धा तुम्ही नक्कीच दाबा, त्यामुळे आम्हाला पण प्रोत्साहन होत असतं, आम्हालाही आनंद मिळत असतो.